येऊनी उतरली आळेची अवनी, पशु तयस्थानी शांत झाला. श्री रेडा समाधी मंदिर, श्री ज्ञानेश्वर देवस्थान ट्रस्ट, श्री क्षेत्र आळे संतवाडी कोळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. श्री क्षेत्र आळे ते श्री क्षेत्र पंढरपूर आषाढी पायवारी पालखी सोहळ्याचे प्रस्थान शनिवार 29 जून रोजी आळे येथून झाले. या पालखी सोहळ्याचे 2024 हे 18वे वर्ष आहे. पालखीचे 1 जुलै रोजी बेल्हे येथून प्रस्थान झाले आहे.
पाहता पाहणे दोने चालनिया. पाहता पाहणे दोने चालनिया. हरी पाहिला डोळे भरी, हरी पाहिला डोळे भरी.
ए चला, फोटो द्यायचा, चला पुढे या, पुढे चला.
जय गोपाल. हा, जय गोपाल, जय गोपाल. हा विठोबा, जय ठोबा रखुमाई, ठोबा रखुमाई, ठोबा रखुमाई, ठोबा रखुमाई, ठोबा रखुमाई, ठोबा ठोबा ठोबा. तुकाराम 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 तुकाराम.
यावेळी भाविकांनी काही प्रतिक्रिया दिल्या आहेत, त्या पाहूया.
होनाजी तबाजी गुंजाळ, अध्यक्ष, देवस्थान ट्रस्ट. आम्ही रेडेश्वर महाराजांची पालखी घेऊन पंढरपूरला निघालो आहे. हा दुसरा मुक्काम आहे आमचा. आमच्याबरोबर 400 ते 500 वारकरी आहेत आता सध्या. खूप छान त्यांचे अरेंजमेंट चालू आहे.
तुषेर मुरली सहानी, पायी वारीचा अध्यक्ष आहे मी. माझा आता ही चौथी टर्म आहे आणि आपली वारी चालू होताना 18 वर्षे झाली आणि 18 वर्षाचे आपण परंपरा जी ही एकमेव वारी अशी की ही पशुची समाधी आणि या समाधीला चारही भावंडांचे हात लागलेले आहेत आणि याला एकमेव आपल्या रथाला बबूमामा जटार हे जवळजवळ 7-8 वर्ष बैलजोडी देतात आणि त्यांचा मान आहे, ते कुणालाही देत नाही. इथं आता गण पैसे लोक लाखांनी देऊन बैलजोड्या लावायला तयार आहे, परंतु असं काही होत नाही. आणि आता 2 मुक्काम, पहिला आळ्यात झाला, नंतर दुसरा बेल्यात झाला, तिसरा आता पारगावच्या पुढं मुक्काम आहे. आणि ही दिंडी इकडून जाताना पंढरपूरला 15 दिवस, 17 दिवस आणि तिकडून येताना 11-12 दिवस अशी एकमेव वारी आपली अशी इकडूनही पायी पायी जातो आणि तिकडूनही पायी पायी येतो. रामकृष्ण हरी.
तुम्ही वारीमध्ये जात असताना ज्यावेळेस तुम्ही अध्यक्ष झाले तेव्हापासून वारकरी वाढले, याचं मुख्य कारण काय?
काय झालं, ज्या वेळेला आम्ही आलो अनेक समस्या होत्या त्याच्यामध्ये, मग महिलांची समस्या असेल किंवा पायी चालणाऱ्यांचे अनेक समस्या होत्या. परंतु आता काय झाले, लोक आकर्षित झाले, अध्यक्ष कोण काय कोण, आणि त्याच्यामुळं ही लोकसंख्या वाढते. भविष्यात आमचा असा मानस आहे का हे आता 500 आहेत, पुढं 1000 कसे होतील आणि वारीत वारकरी वाढले पाहिजेत. आता एकमेव आपली अशी वारी का आपण टॉयलेट युनिट बरोबर ठेवलेले, त्याच्यामुळं लोकांची ऑटोमॅटिक वारकऱ्यांचा ओघ आपल्या दिंडीकडं वाढलेला आहे आणि अतिशय सुंदर नियोजन आहे आमचं. आता आमच्याबरोबर 6 गाड्या आहेत, म्हणजे बिछानांना वेगळी आणि एकमेव आता ह्या वेळेला आम्ही टॉयलेट युनिट तर ठेवलेलं आहे, पण वारकऱ्यांना शुद्ध पाणी कसं मिळत त्याच्यासाठी आपण त्याच्यासाठी पाण्याची टाकी बिकी आणि त्याच्यासाठी डायरेक्ट एक गाडी आपण ठेवलेली आहे. रामकृष्ण हरी.